लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अखेर टँकर आणि ट्रक चालकांनी संप मागे घेतलेला असून नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक ग्रामीण पोलीस दलाचे अधीक्षक शहाजी उमाप यांची शिष्टाई ही फळाला आलेली आहे. नाशिक जिल्ह्यातील मनमाड पानेवाडी येथील इंधन प्रकल्पातील टँकर चालकांनी संप मागे घेण्याचा निर्णय घेतला आहे. Bharat petroleum, Hindustan petroleum, Indian oil या इंधन कंपन्यांचा इंधन पुरवठा आता सुरळीत सुरू झालेला आहे. तर जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा पोलीस प्रमुख शहाजी उमाप, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या उपस्थितीत काही वेळापूर्वीच मनमाडला भारत पेट्रोलियमच्या पानेवाडी प्रकल्पात एक बैठक पार पडलेली आहे. या बैठकीत जिल्हा पोलीस प्रमुख, तहसीलदार, ऑइल कंपन्यांचे अधिकारी उपस्थित होते. या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संबंधित कंपन्यांनी संप मागे घेतलेला आहे. त्यामुळे आता Bharat petroleum, Hindustan petroleum, Indian oil या कंपन्यांच्या प्रकल्पातून इंधन पुरवठा हा पूर्ववत सुरू झालेला आहे.
सर्व ड्रायव्हर्स आणि ट्रान्सपोर्टर आणि त्यांचे प्रतिनिधी इथे उपस्थित होते. अ, पोलीस प्रशासनतर्फे माननीय एस पी साहेब आणि जिल्हा प्रशासनतर्फे मी इथे होतो. आम्ही अ, त्यांच्यासोबत चर्चा केली, त्यांचे पॉईंट्स होते ते आम्ही बरोबर बसून ऐकून घेतले. त्याच्यानंतर आम्ही आमच्या जे समज होती, जे आम्ही आम्हाला जे कळलेलं आहे आता जे जे विषय त्यांचे होते ते समजून सांगण्याच्या आणि अ, प्रशासनाला किंवा केंद्र शासनाला ते जे त्यांची मागणी आहे किंवा त्यांचे संशय आहे, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहे ते कसा मांडले जाते त्याबद्दल त्यांना आश्वासन दिलेलं आहे. ते आता काम करण्यासाठी तयार झालेले आहे. आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे परत की जसा शिस्तपणे आणि त्यांनी आता सहकार्य केलेलं आहे तसाच आता ते कामावर सुद्धा खूप शिस्तपणाने जातील आणि काम सुरू करतील.
म्हणजे इंधन पुरवठा आज आत्तापासून सुरू झालेला आहे असं म्हणायला काय हरकत?
येस येस हां, सुरू झालं. आणि त्याच्यासोबत माझी हेच विनंती सर्व लोकांना सुद्धा राहील की आपण आता पॅनिक करू नका. हे म्हणजे जे काल पण खूप मोठी रांगे होती तसा करू नका. आता ते व्यवस्थित होणार आहे. विदिन ट्वेंटी फोर आवर्स हे जे आहे आपला जसा पूर्वीसारखा होता तसा प्रकारचा सप्लाय आणि जे तिकडे आहे पेट्रोल पंपावर सप्लाय, जे बाकी कन्झ्युमरसाठी सप्लाय असते ते चालू होतील आणि आपण म्हणजे सर्व लोकांनी ह्यामध्ये काही पॅनिकच्या हे, हे करू नये.
सर
सर, पण यामध्ये जर आपण बघितलं तर म्हणजे यांचे नक्की.
नाही, ह्यांची दोन ते तीन मागणी जे त्यांची दोन ते तीन मागणी होती.
सर इधर इधर सर
पहिल पहिली मागणी तर त्यांची होती जे आता केंद्र शासनाकडे जे हे आहे, म, नवीन जे अ, संहिता आहे, दंड संहिता आहे, त्यामध्ये अ, एक दोन सेक्शन आहे ज्यामध्ये ड्रायव्हर्सला असं वाटत होता की हे थोडं अन्यायकारक आहे असं त्यांना वाटले किंवा त्यामध्ये काय गैरसमज आहे.
नाही, थोडंसं
तर आम्ही त्यांना स- इथे सांगितलेलं आहे की त्या विषयाबद्दल जे त्यांची त्यांची गैरसमज आहे किंवा हे त्याच्यासाठी आणखी एक वर्कशॉप घेतला जाईल. त्यामध्ये त्यांचे प्रतिनिधी किंवा कोणी इच्छुक असेल ते ह्या विषयाबद्दल चर्चा करतील. त्यांना बरोबर सा अ, सांगितलं सुद्धा जाईल की ह्यामध्ये क- काय हेतू आहे, त्याचा अर्थ काय आहे. कधी कधी जे कायदा असते त्यामध्ये थोडीशी म्हणजे इंटरप्रिटेशनमध्ये काही प्रॉब्लेम असेल किंवा असं वा वाटत असेल ते वर्कशॉपच्या माध्यमातून, क्लासेसच्या माध्यमातून आम्ही त्यांना श- हे पण करू, त्यांचे जे गलतफहमी आहे किंवा त्यांचे जे मिसअंडरस्टँडिंग आहे ते पण हे करू. आणि दुसरा त्यांच्या होता केंद्र शासनाकडे पाठवा, जे त्यांची अडी अडचणी आहे ते आम्ही आजच लगेच ते शासनाकडे पाठवणार आहे.
दरम्यान ऑइल कंपन्यांनी संप मागे घेतल्यानं इंधन टंचाईचा सामना करणाऱ्या वाहनधारकांना मोठा दिलासा मिळालेला असून नाशिक जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील इंधन परिस्थिती आता पूर्वपदावर येणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.